हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या साहेब यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आईसाहेब आणि मी आज निघालो आहे यशोदाच्या गावाला, म्हणजेच बेवनाळला. निधी पण भेटायला चाललोय, निधी आणायला पण चाललोय आणि अजून काय चारधाम यात्रा झाल्यानंतर जी मावंदीची पूजा असते त्या पूजेला पण चाललोय. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जाता जाता आहे मावशीचं गाव, तर मावशीला पण एक छोटीशी भेट देऊया आणि त्याच्यानंतर पुढे निघूया आपण.
हम्म.
आणि आता आम्ही थांबलो आहे सी एन जी भरण्यासाठी. हे बघा बाबळगावला भरपूर गाड्या आहेत पुढे, कमीत कमी सहा सात गाड्या आहेत.
बाबळगाव.
बाबळगाव म्हणजे विलासराव देशमुख यांचं गाव, मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांचं गाव.
हम्म.
त्यांच्या गावातलं हे पेट्रोल पंप आहे.
भाचीबाईच्या घरी. भाचीबाई चांगली, पण दिसायला चांगली, पण तब्येत काही चांगली नाही बरं का. चेहरा सगळं उतरून गेलाय,
काहीच मला तर कसलाच गुन्हा आणि वाटत झाले.
काहीच गुण आलं नाही. आणि तुझं बिमार का म्हणलं हाय तसंच आहे.
सगळं आहे कसं ते.
होय होय.
आणि इकडे आल्या आल्या मावशीने बघा काय दिलंय, रामफळ.
आणि
आणि आईसाहेब दोन दोन रामफळ खाणार आहेत आता, चहाच्या ऐवजी रामफळ.
आणि ज्वारी होपट्यात घालते तांदळात ज्वारी.
चालायचं का मग आता?
हा चला.
आणि हे सीताफळ काय बोलतात त्याला, रामफळ. खायचं तर खायचं आणि घेऊन पण जायचं का?
हे बघा याच्यात टाकायचं आता हे.
तिकडे दोन इकडे एक.
हा, आणि खाल्ले पोटभर.
राहायचं सगळा संसार आहे म्हणते लेकरे म्हणा येतं ना का करा.
आणि आणि खरंच आहे किती.
आता आम्ही परत निघालोय यशोदाच्या गावाला आणि जास्त वेळ थांबलो नाही मावशीकडे, कारण की इकडे आम्हाला उशीर होत होता पूजेला जाण्यासाठी. आणि आता आईसाहेब आणि मी दोघं पण आहेत. आणि आता येताना यशोदा, निधी आणि आईसाहेब सगळेच आम्ही सोबत जाणार लातूरला.
निधी किती वाट बघत असेल ना, तिला बोलता येत नाही म्हणून सांग.
हा,
हा, नाहीतर खरं तर आपण सकाळी आठलाच पोहोचायला पाहिजे होतं. आठ पासून आतापर्यंत खेळली असती छान. खेळत नाही रे ती तिथं. जाऊ दे आता आपल्या आपल्या घरी येते. हिरवेगार आहेत म्हणजे का पाऊस काळ जास्त झाला की असे हिरवे राहतात शेत. हे बघा, काल पण या याच रस्त्याने आलो होतो आपण, म्हणजे काल पण गेलो होतो बेवनाळला.
समोर ते मंदिर आहे.
हा, कालच्या व्हिडिओ पण काढला होता ना आपण इकडे. आकाश कीर्तन चालू आहे,
त्याचा परिणाम भगवंताच्या योग्य अधिकार झाला आणि जगाचा उद्धार करण्यासाठी ते महात्मे येतात. त्यांना काय गरज आहे यायची मला सांगा, काय गरज आहे? ज्यांना
एक मंदिर आहे.
काल याच रस्त्याने जाताना ते समोरची आपल्याला झेंडूची बाग दिसली होती. काल काय वेळ नव्हता म्हणून थांबलो नव्हतो आणि आज पण थांबणार नाही आपण, येताना थांबूया असं आई म्हणते. आईला फोटो काढायचे.
त्या बागेत आपण फोटो काढूया आपण येते वेळी. हा हा, निधी बाळ निधी_बाळ असतं ना आपल्या बरोबर.
हा, येते वेळेस काढूया आपण, आता नाही. हा, निधी पण असेल.
हम्म, पैकी त्याच्यात उभं राहून फोटो काढूया.
तेव्हा किती मस्त फुलं आहेत झेंडूचे. झेंडूचीच पूर्ण बाग आहे.
हा, म्हणजे आता तोडीला आलाय ना बाग, म्हणून छान फुलं आले.
हा,
आता तोडतील मग ट्रक भरेल.
आणि बघा यशोदाचं गाव आलेलं आहे आता. निधी_बाळ कधी भेटते असं झालंय आईला. हा
माझं निधी_बाळ इथं लॉक करू.
हाय की फायनली निधी_बाळ आणि मी. अहो निधी_बाळ, आ कसं दिसतं चष्म्यातून? चांगलं दिसतं? हा, घाल चष्मा, घाल निधी, घाल चष्मा, घाल. हा घाल. हा पाठीमाग घालायचा. यस, चुलबुल पांडे. निधी बाय. ए निधी नका. निधी कशी झोपली? आता हे बघा पाठीमागे हे घर आहे जिकडे कार्यक्रम होता आणि आता आम्ही ची निघालोय सगळेजण बालाजी मंदिरात पाया पडायला, कारण की काल पाया पडलो नव्हतो बालाजी मंदिरात. काय आहे फुलं बघा, आईची मनमोहक फुलं.
फुलं
काल याच मैदानामध्ये लग्न होतं. हे स्टेज कालचा,
देवाला व्हायला
कालचा स्टेज हा. आणि देवाला व्हायला फुलं
येऊ का अजून?
आयते.
देवाच्या दारात हे बेवना गावचे तिरुपती बालाजी मंदिर.
माझ्या माहेरचं मंदिर.
हे बघ आकाश, माझं फुल बघ कुठे पडलं बघ ना.
कुठे पडला?
हे हे या कलरचं ते होते तिथं त्या फुलाजवळ खाली पायाजवळ.
हा खरंच ते ताटामध्ये.
हे ताट घे. हा
व्हेरी गुड. हे बघा निधी कुठे गेली.
निधी उठत्या फेऱ्या मारायच्या नसतात बघा, ये इकडं.
चल इथून.
चल पाया पडा, पाया पडा.
पाय पळायले.
जय कर जय.
जय करा का असं.
काल याच मंदिराच्या समोर म्हणजे बालाजी मंदिराच्या समोर लग्न होतं आणि तो स्टेज. यशोदा, आपलं लग्न कुठं झालंय? कुठे
ते बघ कावळा, कावळा पाणी कसं पिते बघ. आकाश कावळा बघ रे.
बालाजी मंदिराच्या समोर.
कुठं?
चला.
अरे कावळा नाही तिथं. तू असं उभार. हा. हा. तू थांब तिथं.
का?
हार घातली म्हणून.
हा बोल.
हा हा, लग्न झाल्याच्या नंतर नाही हा. हा, आता एकच महिना चान्स आहे याला शेवट.
म्हणजे एकच महिना तो लहान आहे, त्याच्यानंतर मोठा होणार.
छोट्या निमंत्रक मध्ये नाव होतं भैयाच्या लग्नामध्ये. बाई नवरदेव. मामा बाय.
चला आता आम्ही निघालोय आणि जाता जाता चष्मा राहिला होता आणि यशोदाचा मोबाईल राहिला होता आणि आता कृष्णा आलाय सोडायला, म्हणजे मोबाईल आणि चष्मा घेऊन आला होता द्यायला.
बसणार ना? मोबाईल.
आता त्या झेंडूच्याच बागेमध्ये फोटो काढायचा का नाही तुझा?
काढायचा का ग यशोदा? झेंडूची बाग आहे का?
झेंडूची बाग आले मस्त.
लय सुंदर आहे, लय फुलं.
आता हे बघा यशोदा आणि निधी_बाळ दोघं पण निघालेत येताना. काल पण यशोदा नव्हती, निधी_बाळ नव्हती आणि आज दोघं पण चाललेत आपल्यासोबत. यशोदाचं तोंड थोडंसं बंद आहे, आता लातूर जवळजवळ आलं ना की तिचं तोंड चालू होईल किंवा घरी पोहोचल्यानंतर पण चालू होऊ शकतं.
कारण की
आता आता माहेरून
दोन दिवस मी यांच्या सोबत नव्हते ना, थोडस वेगळं वाटायलंय. माहेरून सासरी चालल्यास कसं वाटतंय?
रडली नाहीस ग?
हं?
माहेरून सासरी जाताना रडायचं असतं ना,
अरे विसरले मी रडायचं.
विसरली मग.
आली बघा बाग समोर,
आली का?
आली बघा बाग. घ्यायचं का कसं करायचं बघा.
पण पण निधी झोपली ना. बघ जागी आहे का जरा.
नाही झोपले.
हम्म हम्म.
नको ग, चला.
काल पण राहिला होता आईचा फोटो.
हम्म.
असं घे, एवढ्या जवळ तर आहे. हे बघा, असं तोडायचे, असे तोडायचे, असे घ्यायचे, पण नको तोडायला नाही का? हे बी.
चला झाला फोटो सेशन.
हम्म.
आज पण गावामध्ये बैलगाडी बघायला भेटते हा.
हा, बैलगाड्या खूप आहेत आपल्या गावाला. बैलगाडी नाही आहे तर बातच नाही.
अजून एक बैलगाडी आली.
अजून एक बैलगाडी.
हे काय आहे? गवत आहे का ग?
गन्ना गवत आहे.
गन्ना गवत म्हणजे चारा. कांदे लावलेत, पपया पपया लावल्यात आधी, नंतर मध्ये ना कांदे लावलेत. म्हणजे ते पपया मोठ्या होईपर्यंत कांदे
कांदे निघून जातात.
कांदे निघून जातात, अजून एक भरणा होईल त्याच्यात ते पपया मोठ्या होईपर्यंत.
एक लाईन पपईची आहे आणि नंतर कांदे, परत पपई, कांदे असे लावलेत.
मस्त वाटतंय ना, सुंदर वाटतंय.
आज पण दीदीच्या घरी जायचं होतं आणि रस्त्यामध्येच भेटली दीदी. आणि आता आम्ही दीदीच्या घराकडे चाललोय. समोर दीदीची गाडी आणि पाठी पाठी आम्ही. आज निधीला दोन ऑप्शन आहेत, दोन ऑप्शन आहेत, चॉकलेट की टमाटर. आणि चॉकलेट घेतली आज निधीने. हा निधी, तुला चॉकलेट कधीपासून आवडायला लागलं?
चॉकलेट तिला कधी आता कळायला लागलं बस सगळ्यांनी धरलं.
चॉकलेट वाल्या मावकडे आली ना ती, म्हणून मग चॉकलेटच खाणार.
हिनेच शिकवली आहे.
हे नाही चॉकलेट.
आता रात्रीचे सव्वा आठ वाजलेत. हे बघा, खोटं नाही बोलत, सव्वा आठ वाजलेत खरे खरे. आणि आमची सर्वांची चर्चा चालू आहे. समोर आपली गाडी उभी आहे तिकडे. आणि आमची चर्चा कशावरती चालू आहे माहिती आहे का? कोणाला कशी उलटी येते, <laughs> कोणत्या प्रकारची उलटी येते, बसमध्ये बसल्यावर चांगली उलटी येते, अशा प्रकारची चर्चा चालू आहे आमची.
हा, गाडीत बसल्या. मला बा कधीच नाही उलटी येत. हा,
मला पण कधीच उलटी येत नाही.
हिला कधीतरी येते.
हे दोघंच सांगतात आपला आपला एक्सपिरियन्स <laughs> कधी कधीचा.
काय चाललंय?
काय नाही, गप्पा चालू आहेत.
अशा हा
कोणाला गाडीमध्ये उलटी येते, कोणाला बसमध्ये उलटी येते, चर्चा चालू आहे त्याची.
बसा बाप्पा.
खुर्चीवर बसा की.
ती घाल गळ्यात. तू काढू का? थांब मी देते. असं म्हणायचं होतं.
यशोदाला मंगळसूत्र पण.
तिकडे जा.
थांब ग, त्यांना घालते की मग. हा.
असले आहेत ना तिचे खेळणे घरी, त्यांना घेऊन घेते.
ते नाही, इकडं लय आकाश पडलंय. नवीन नवीन का करायलेत की वाटायला.
हा काका, इकडे बघा, पलीकडून जावा, इकडे बघा काका.
हा.
एक टोपी आणून देते ती.
काका काकाला काका तिथं अडकावलेली आहे.
हा
राम राम.
तुझा तिकडे तुम्ही लाव मला.
हम्म. हम्म.
चांगली टमाट्याची आहे झाली.
असं जरा
चला आता साडे दहा वाजलेत.
पडत नाही.
चला, वेळ झाला आता. चला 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 चला.
रात्रीच्या अकरा वाजता आम्ही परत आपल्या घरी निघालोय.